त्यानंतर एक ताजी बातमी येते आणि ती म्हणजे सेना मनसेच्या युतीच्या संदर्भातली आहे. बाळा नांदगावकर यांनी यावर एक स्पष्टीकरण दिलंय. युती तुटण्या अगोदर राज ठाकरे यांनी संजय राऊत यांना फोन केला होता. मनसेची भूमिका सविस्तरपणे मांडलेली होती. आम्ही जे करू त्याचा तुम्हाला फायदा होईल हे सुद्धा सांगितलं होतं. या संदर्भात उद्धव ठाकरेंशी माझं बोलणं करून द्या असंही राज ठाकरेंनी संजय राऊत यांना सांगितलं होतं. पुढे काहीच झालं नाही आणि ते का कसं झालं नाही याचं स्पष्टीकरण आता संजय राऊत यांना विचारा असं बाळा नांदगावकर यांनी म्हटलंय.
मला आठवतं की शिवसेना भारतीय जनता पक्षाची युती तुटण्याच्या अगोदर सन्मान्य राज ठाकरे साहेबांनी शिवसेनेचे नेते संजय राऊत यांना फोन केला होता युती तुटण्यापूर्वी, आणि त्यावेळेला त्यांनी संजय राऊतला मी काय नेमकं करणार आहे याची माहिती दिली होती. आणि त्यामुळे जर त्याची माहिती घ्यायची असेल तर त्यांनी संजय राऊतांकडून माहिती घ्यावी, म्हणजे संजय राऊत सांगतील राज ठाकरे साहेबांची नक्की भूमिका काय होती आणि राज ठाकरे साहेब फोन का करत होते.